नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. आज दिनांक 16 जानेवारी 2025. आज आपल्या हरभऱ्याला 81 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि 81व्या दिवशी आपण आपल्या हरभऱ्याची चौथी फवारणी घेणार आहोत. बघा आपला हरभरा कसा आहे, मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलाच आहे. चांगल्या प्रकारे मस्त सध्या हे इकडे साईडला फ्लोर आहे, पण आतमध्ये घाटे आहे. आपण त्या दिवशी तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. बघा कसे घाटे आहे. हे या बाजूचे घाटे आहे. आपण सांगितलं होतं की या बाजूला कडेनं थोडंसं अजून फुलवरच आहे आणि त्या बाजूनं चांगले घाटे झालेले आहे. म्हणून आज आपण चौथी फवारणी घेणार आहोत. थोडीशी लेट झाली, पण काही कारणास्तव सुट्ट्या नव्हत्या, इकडे तिकडे झालं ना आलं मरण आलं, त्याच्यामुळं थोडं लेट झालं. तर बघा कीटकनाशकमध्ये आपण हे बघा कोराजनमध्ये जो कंटेन आहे तो यामध्ये आहे, परंतु कोराजन 60 ग्रॅम 750 रुपयाचं होतं. आणि हे जे आहे मॅनकाइंड ॲग्रीटेक महा CTPR क्लोरॅन्ट्रिनिपॉल प्रोल 18.5 SC फॉर्ममध्ये आहे हे. तर हे कीटकनाशक आणि हे फक्त 300 काही रुपयाला आहे. हे बघा मी बिलं पण ठेवलेले आहे. हे जिब्रेलिक ॲसिडचं आहे. हे बघा 380 रुपयाला. हे बघा क्लोरॅन्ट्रेनिपोल 18.5 महा CTR CTPR बघा काय 60 मिली 380. डोस तेवढाच आहे साध्या पंपाला 5 मिलीचा. आपल्या इथं म्हणजे आपल्या हरभऱ्यावर अळी नाही काही नाही, आपण 5-6 5-6चा डोस घेणार आहोत. कंटेंट तेच आहे, फक्त कंपनीचा फरक. कंपनी कोराजन आहे त्याच्यामुळं ते थोडं जास्त घेतात, डबलचा भाव आहे. आणि हे जिब्रेलिक ॲसिड आहे. हे दाना हा जो म्हणजे दाना भरण्यासाठी, दाना चकाकी आणण्यासाठीचं हे महत्त्वाचं कार्य करते जिब्रेलिक ॲसिड. शेवटी जो माझं मत असंच राहील शेतकरी मित्रांनो की जेव्हा आपण शेवटची फवारणी घेतो, कोणतंही पीक असो, सोयाबीन असो, तूर असो किंवा मग हरभरा असो, <clears throat> त्यावर शेवटची जी फवारणी असते म्हणजे दाना भरण्याची, त्यामध्ये जिब्रॅलिक ॲसिड मारावंच. जिब्रॅलिक ॲसिड 0.001% हे लिक्विड फॉर्ममध्ये आहे आणि हे 40-50 तुम्ही मिली एका पंपाला टाकू शकता. 20 लिटरचा जो पंप असतो हा आपला 20 लिटर. कोणी म्हणतात की 15 लिटरचा, पण 15 लिटरचा नाही आहे तो, 18-20 लिटरचा पंप आहे हा आपला. आपला म्हणजे तो पूर्णच. बाकीचे जे आमचे मित्र आहेत यूट्यूबवर ते याला 15 लिटर म्हणतात, परंतु 15 लिटर नाही, हा 18-20 लिटरचा आहे. <clears throat> तर याला 40-50 मिली टाकावं. हे लिक्विड फॉर्ममध्ये आहे आणि जे पावडर फॉर्ममध्ये येते ते फक्त 1 ग्रॅम 100 लिटर पाण्यासाठी आहे. त्यामध्ये दुसरं कंटेंट असते, त्यामध्ये ते विरघळून ते टाकावं लागते. त्यापेक्षा आपण हे लिक्विड फॉर्ममध्ये आणायचं आणि 15-20 लिटर टाकीला 40-50 ml टाकायचं. त्यानंतर बुरशीनाशक, आपला हरभरा हा चांगला आहे, मी बघितला, फिरून बघितला, कोणत्याही प्रकारचं काही नाही. त्याच्यामुळं जास्त खर्चाची बाब करू नये. आणि थोडं आभाळ आहे त्याच्यामुळं हे जे टिल्ट आहे, टिल्ट पण चांगलं वापर करते बघा, त्यावर हे आहे म्हणजे प्रभावी असं कीटक म्हणजे बुरशीनाशक आहे हे अशा या वातावरणातसुद्धा. यात प्रोपिकोनाझोल आहे, प्रोपिकोनाझोल EC फॉर्ममध्ये आहे. हे चांगल्या प्रकारे काम करतं. हे बुरशीनाशक झालं, हे कीटकनाशक झालं आणि हे जिब्रेलिक ॲसिड झालं. त्यानंतर हे जे आहे दाना भरण्यासाठी आपल्याला शेवटच्या म्हणजे फवारणीला कोणी सांगतात 0050, ते पण चांगलं आहे. माझ्या मते हे आपण घेतलेलं आहे 13-045. 13-045 का, तर शेवटच्या म्हणजे काही स्टेजला पिकाला आपल्या नत्राची थोडीफार गरज असते आणि त्या नत्राची गरज हे 13-045ने पूर्ण होते. त्याच्यामुळं 0050च्या ऐवजी आपण 13-045 घेतलं तर फारच ठीक होईल. <clears throat> म्हणजे जी नत्राची मात्रा आहे ते आपली नत्राची मात्रा या वरखतातून चालली जाईल, त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे आपल्याला त्यातून फायदा होईल. आणि हे एक आणलं आहे मी निमर्क, हा निमर्क आहे. हे 250 ग्रॅम, 250 ग्रॅम, 250 मिली आहे हे. आणि एका पंप्याला 25 मिली असं टाकायचं. म्हणजे 250 याच्यात 10 पंपे होते तुमचे, 300 रुपयाचं आहे हे. हे कशासाठी? तर एक कळू आहे. मी तुम्हाला मागचा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये आपल्या धुऱ्याच्या बाजूला खूपच म्हणजे सायल किंवा मग खारुताई यांनी चांगल्या प्रकारे असे म्हणजे घाटे फोडलेले होते, असे फोत्रच फोत्रं दिसले आपल्याला तासाने दूरपर्यंत. <clears throat> दूरपर्यंत म्हणजे आतमध्ये पण वावराच्या, धुऱ्यानंच नाही तर आतमध्ये पण. आणि ते नुकसान टाळण्यासाठी हे आपण हे निमर्कर मारायचं. निमर्क कशासाठी? आपण दुसरं पण औषध टाकू शकलो असतो, पण ते टाकल्याने ते मरल, तर त्यासाठी हे टाकायचं. म्हणजे हे कडूपणा असल्यामुळं ते खाणार नाही आणि त्यांचा जीव पण वाचेल. त्यासाठी आपण हे निमर्क टाकलेलं आहे आणि आपलं पीक पण संरक्षण होईल पिकाचं. अशा प्रकारे हे आपला चौथा आणि शेवटची फवारणी आहे. 81 दिवस झालेले आहे आपल्या फवारणीला. <clears throat> आणि आपण खर्च पूर्ण आणि सविस्तर नियोजन <clears throat> अजून टाकलेलं नाही. आपण म्हटलं होतं, काल कमिट केलं होतं की आपण टाकू म्हणून 80व्या दिवशी, पण थोडं कारणाने झालं नाही. आज फवारा घेऊ. फवारा घेतल्यानंतर 1-2 दिवसांनी किंवा शनिवारी किंवा रविवारी आपल्याला सुट्टी असते, तर आपण शनिवारी किंवा रविवारी नियोजन चांगल्या प्रकारे टाकू. सॉरी मित्रांनो, थोडंसं म्हणजे कामाच्या वर्कलोडमुळं थोडं जजमेंट येत नाही, त्याच्यामुळं माफ करा. अशा प्रकारे आपण काम आणि शेती असं दोन्ही पण करत असतो. आपली ड्युटी पण करावी लागते आणि शेती पण करावी लागते. ठीक आहे मित्रांनो, हा आपला चौथी फवारणी आहे. <clears throat> धन्यवाद.